नमस्कार. चिंतन ललित लेखन, लेखक श्रीकांत मोरे. यातील बारावा लेख आहे माणूसपण. चिंतन सद्गुणांना अधिक उजाळा देते. आपण नेहमी म्हणतो, कोळसाच्या खाणीमध्ये हिरा सापडतो, रत्नपारखीच तो ओळखू शकतो आणि पैलू पाडल्यानंतर जगाला त्याचे महत्त्व कळते. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्ती सद्गुण दुर्गुण यांची खाण असते, परंतु चिंतनाची जोड जर त्या व्यक्तीच्या ठिकाणी आली तर सद्गुणांचे महत्त्व लगेच उठून दिसते, दुर्गुण मात्र अंधारात जातात. चिंतनाने माणसातला माणूस जागृत होतो. चिंतनाने माणूसपण सदैव संवेदनशील राहतो. माणूसपण संवेदनशील राहणे म्हणजेच दुसऱ्या व्यक्तीबद्दल प्रेम, दुसऱ्याबद्दल धर्म, जाती, पंथाला समजून घेणे, जगाला विश्वधर्माची प्रचिती देणे. आजच्या जगात माणूसपणाची धार बोथट होऊन धर्म, जात, रूढी, परंपरा यांचे अवडंबर माजलेले दिसते. चिंतनाची ज्याला सवय आहे, चिंतन हा त्यांच्या विचारांचा पाया आहे किंवा जवळ आहे त्यांच्या, त्याला या समाजात माणुसकीचं महत्त्व कळते. तो माणुसकीचा देवदूत म्हणून कार्यरत राहतो. चिंतनाने माणूसपण टिकून राहते, माणूस धर्म वाढीस लागतो. चिंतन हाच मनुष्यतत्वाचा पाया होय. केवळ सहानुभूती नव्हे तर कृतीतून माणूस जपण्याची वृत्ती चिंतनामुळे प्रत्येक व्यक्तीकडे येते. चिंतनाचे महत्त्व खरंच मानवी जीवनामध्ये अन्न, हवा, पाणी याप्रमाणेच आहे. चिंतन ज्या व्यक्तीच्या स्थायी भाव असतो त्या व्यक्तीला आपण पूज्य मानतो नव्हे, त्याची प्रचिती आपल्याला त्या व्यक्तीच्या ठाई असलेल्या माणूसपणामधून सदैव येत असते. चिंतन आणि माणूस यांचे अतूट नाते आहे. ज्या पाणी ज्याप्रमाणे हायड्रोजन दोन भाग आणि ऑक्सिजन एक भाग यांच्या संयुगाचे एकरूप आहे, त्याचप्रमाणे चिंतन आणि जीव म्हणजेच माणूस, माणूसपणा होय. प्रश्न, द्विधा अवस्था, गोंधळ इत्यादी चिंतनाची सवय ज्या व्यक्तीला आहे, प्रश्न अशा व्यक्तीला नसतात. चिंतनातून नेहमी सत्य बोलणे असते, कारण एका असत्यातून निर्माण होणारी प्रश्नांची, गोंधळाची, द्विधा व्यक्तिमत्वाची साखळी यांची जाणीव असते. चिंतनशील व्यक्ती एक सत्य सांगून, खरं बोलून, स्पष्ट बोलून तात्काळ विषयाचा बोध करून देते आणि अर्थही समजून घेते. काय आहे, काय होणार, काय होईल, कसं होईल, केव्हा होणार, कशा प्रकारे होईल इत्यादी सारे प्रश्न चिंतन प्रक्रियेतून चिंतनशील व्यक्ती समजून घेते आणि त्याप्रमाणे वागते. मग प्रश्नांची उकल सहज होते. असत्य बोलण्याने ताणतणाव वाढतात. असत्यातून असत्याची साखळी तयार होते. असत्यातून अनिश्चितता, अशांतता, मानसिक चंचलता, अस्वस्थता या चक्राला माणसाला सामोरे जावे लागते.
मात्र चिंतनातून या चक्राला निर्माणच होऊ दिले जात नाही. त्यामुळं दैनंदिन जीवनात प्रश्नांची मालिका, अडचणी निर्माण होत नाही. संत महात्मे यांनी जीवनात कसे जगावे हे सांगताना सत्यवचन, कमी बोलणे, संयम, श्रद्धा, चिंतन यांचे महत्त्व सांगितले आहे. त्या साऱ्यांचा अर्थ प्रत्येकाने चिंतनशील, योग्य तेच करावे असे अपेक्षित आहे. चिंतनातून स्वतःची जाणीव होते. चिंतनातून कर्तव्याची जाणीव होते. चिंतनातून मी काय करावे याची जाणीव होते. माझे कर्म योग्य, इष्ट आहे का? माझे साधन योग्य आहे का? साध्य करणे महत्त्वाचे नाही, तर ते कशा प्रकारे इष्ट मार्गाने साध्य करायचे हेही महत्त्वाचे आहे. आज मानव ज्या ज्या क्षेत्रात काम करतो त्या त्या क्षेत्रात सगळ्यांकडून अपेक्षाही बाळगतो. सगळ्यांनी हे केलं पाहिजे, त्यांनी ते केलं पाहिजे, इतरांनी कसं वागावं हे ठरवून टाकतो. सदैव इतरांचा विचार करताना स्वतःमध्ये डोकावून पाहत नाही. आत्मचिंतन म्हणून जाणीव करून देते, मी कसा, मी कोण, माझे कर्तव्य काय? केवळ आई, वडील, भाऊ, समाज यांनी काय द्यावं, काय दिलं याचा विचार करून भागत नाही. तर चिंतनातून मी, माझे कर्तव्य, इतरांसाठी काय करावे हे चिंतनशील व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य. आणि म्हणूनच चिंतन प्रवृत्ती ही मानवी जीवनाच्या यशाचे गमक आहे. चिंतन प्रवृत्तीमधून जगाला महान तत्ववेत्ते, महान संत महात्मे, समाजसुधारक, महान विचार मिळाले. माणसे गेली, मागे विचार ठेवून गेली. चिंतन शब्द अमृत शब्द आहे. विश्वाच्या रहस्याचे वेध घेण्याचे त्याच्या बिंदूत दडले आहे. चिंतनाने परिस्थितीवर मात करण्याची जिद्द, चिकाटी, सहनशीलता प्राप्त होते. शेतकरी शेताची मशागत करतो. शेत नांगरून, फुलवून, तावून, सुलाखून काळेभोर करतो. आभाळाकडे पाण्याची, पावसाची याचना करतो आणि अगदी डोळे लावून बसतो. आणि पाऊस लांबला की त्याचे काळीज पिळवटून जाते. जमिनीकडे पाहून आसवेसुद्धा गाळतो. बिचारा हतबल होतो. दोन वेळचं चांगलं खाणं असलं तरी त्याला अंगी लागत नाही. शेतकरी बिचारा अन्न खाऊन वाळत असतो. त्याचं आणि जमिनीचं नातं पहा. जमीन आणि पाणी नाही म्हणून वाळते, तर शेतकरी अन्न मिळून पाणी पिऊनही वाळत जातो, खंगत जातो, दुःखाने खचतो. जसे नाते जमीन आणि शेतकऱ्याचे, तसेच आई मुलाचे आणि तसंच सज्जन आणि समाजाचे. साधू आणि भक्त, श्रद्धा असलेली व्यक्ती, सजीव असो किंवा निर्जीव असो, आपले नाते हृदयातून जुळते आणि साऱ्या मनाला, शरीराला व्यापून टाकते. मन आणि शरीर यांचे नाते, माणूस आणि विश्वासी त्याचे नाते कुठेतरी सजीव निर्जीव भेद संपलेले असतात. सजीवातून निर्जीव आणि निर्जीवातून सजीव हे चक्र असावे असे वाटते. चिंतनातून हे सारे आपणास समजते. चिंतनातून सजीव, निर्जीव आणि काळजाच्या नात्याचा अर्थ सहज उमगतो. आणि मग आपण घरच्या भिंतीवर, घराच्या दरवाजावर, झाडावर, पेंटिंगवर, कोरीव मूर्तीवर, कशावरही आपण जीव लावून टाकतो. या जीव लावण्याच्या, त्याच्या संपर्काचा, सुखदुःखाच्या, या मैत्रीच्या चिंतनातूनच विकास होत असतो. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.